वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS Pooja Khedkar चांगलीच अडचणीत आली आहे. विविध पातळ्यांवर चौकशी सुरू असताना आता थेट केंद्रीय लोकसेवा आयोग यूपीएससीने कारवाई सुरू केली आहे. यूपीएससीकडून पूजा खेडकरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांना तुमची IASची निवड का रद्द करू नये अशी नोटीस पाठवण्यात आली आहे.
काही बदल करणं गरजेचं आहे का?
यूपीएससीने एकतर याच्यामध्ये म्हटलेलं आहे त्यांच्या प्रेस रिलीजमध्ये की त्या मल्टिपल ॲक्शन्स घेणार आहेत, त्या तर याव्यातच, परंतु इथून पुढे असे प्रकार होणार नाहीत त्यासाठी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आपल्या परीक्षा पद्धतीमध्ये रिफॉर्म्स आणले पाहिजेत. आपण मागे पंतप्रधानांनाही विनंती केलेली आहे की यापूर्वी ज्यांनी सर्टिफिकेट्स अशी घेतली त्यांच्यावर आणि नोकरी लागल्यानंतर ज्यांनी अशी सर्टिफिकेट्स मिळवली त्यांच्यावर कारवाई करावी अशी आपण मागणी पूर्वीच केलेली आहे. आता या निमित्ताने, कारण पूजा खेडकरच्या निमित्ताने UPSC परीक्षा आणि IASचा जो दर्जा आहे, त्याची उंची आहे, त्या सगळ्यालाच धक्का पोचला होता. त्यामुळे इथून पुढे ती काळजी घेतली जाईल अशी मला
Follow Use OTT News. Thanks for watching.